भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री राष्ट्रमाता भीमाई रामजी सकपाळ आंबेडकर यांचं जन्मगाव मुरबाड तालुक्यातील आंबे टेंबे हे गाव असून बऱ्याच वर्षांपासून दुर्लक्षित होते. ते प्रकाश झोतात आणण्याचे काम तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब रतांबे, गुरुनाथजी पवार, गौतमजी रतांबे गुरुजी, कांचनजी उगडे, कांचन भोईर, योगेश माळवे, योगिता खंडागळे, भगवान देसले, भाऊ खोलाबे, भाऊ रणदिवे व त्यांच्या सर्व भीमाई भूमी सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन 1997 सालापासून भीमाई जयंती महोत्सवाचे आयोजन करून देशाला व राष्ट्राला राष्ट्रमाता भीमाई यांचं जन्मगाव व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब रामजी आंबेडकर यांची आजोळभूमी मुरबाड तालुक्यातील आंबेटेंबे हे गाव जगासमोर दाखवून दिलं आहे. राष्ट्रमाता भीमाई यांच्या स्मारकासाठी भरघोस निधी मंजूर झाला असून राष्ट्रीय दर्जाचे स्मारक येथे उभे राहत आहे. या आंतरराष्ट्रीय स्मारकाला भेटी देण्यासाठी राज्यातून व देशविदेशातून अनेक बौद्ध बांधव, उपासक, उपासिका, पर्यटक येत आहेत. 14 फेब्रुवारी 1854 रोजी राष्ट्रमाता भीमाई यांचा जन्म आंबेटेंबे येथील पंडित घराण्यात त्यांचा जन्म झाला असून याच मुरबाडच्या मातीतून देशाला कोहिनूर हिरा बाबासाहेबांच्या रूपाने महामाता भीमाई यांनी दिला. त्यांची आज जयंती मोठ्या उत्सवात भीमाई भूमी साजरी झाली. या जयंती महोत्सवाचे आयोजन भीमाई भूमी सामाजिक संस्था आंबेटेंबे मुरबाड तालुका आयोजित यांनी केली होते. या जयंती महोत्सवाला उल्हासनगर महापालिका उपमहापौर भगवान भालेराव, शरदचंद्र सोनवणे सर, दिलीप साटपे, पुंडलिक चंदने बाबा, शिवरामजी धनगर, माजी श्रामणेर, शिवचरित्र व्याख्याते रोशन पाटील, विकी कदम, संजय थोरात, माजी नगरसेवक रवींद्र देसले, दिलीप धनगर, राजेश पवार, अण्णा साळवे, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती ठाणे जिल्हाध्यक्ष नरेश देसले, योगीराज आनंद, साधना भेरे, सरपंच प्रियांका चौधरी, उपसरपंच महेश कंटे, बौद्धाचार्य शिवराम धनगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सम्यक संबोधी मंडळ टिटवाळा प्रकाश गायकवाड व आयुष्यमान दी बुद्धिस्ट सोशल फोरमचे गौतम रातांबे सर यांनी केलं. तर या कार्यक्रमादरम्यान धम्म उपासक उपासिका यांना पूज्य भंते धम्मराज पूज्य भंते धम्मानंद यांनी धम्मदेशना व आशीर्वाद दिले.
भीमाई जयंती 2014ला, 14 फेब्रुवारी 2014ला मौजे आंबेटेंबे येथे भीमाई भूमीमध्ये साजरी झाली. देशातली भीमाई जयंती ही भीमाई भूमी आंबेटेंबे येथे साजरी झाली, हे मी आवर्जून म्हणेन.
बरोबर. हो.
सालाबादप्रमाणे आजही 14 फेब्रुवारी या दिवशी भीमाईला नतमस्तक होण्यासाठी राज्यातून अनुयायी येतात आणि आमची इच्छा जरूर आहे का भारताचे ज्यांनी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री यांची जयंती पूर्ण देशभरात व्हावा, हे आम्हाला म्हणजे देशभरातल्या सर्व अनुयायांनी ती साजरी करावा, तोच याच्या मागचा उद्देश आहे. आणि ह्या भीमाई जी जयंतीनिमित्त एक सांगू इच्छितो का हे जे परिसर आहे, हे भीमाई भूमीचे जे गावं आहेत मुरबाड तालुक्याची, ही सर्वच गावं ह्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहून भीमाईला अभिवादन करावं एवढी.